दौलताबाद येथील देवगिरी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय कला उत्सवासाठी निवड झाली असून ग्रामस्थांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. दौलताबाद येथील देवगिरी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय कला उत्सवासाठी निवड करण्यात आली आहे. देवगिरी विद्यालयाच्या काही विद्यार्थ्यांनी बुधवारी झालेल्या जिल्हास्तरीय कला उत्सवात सहभाग घेतला होता. त्यांनी या कला उत्सवात पारंपरिक कला प्रकार म्हणून कीर्तन सादर केले. या विद्यार्थ्यांच्या चमूची राज्यस्तरीय कला उत्सवासाठी निवड करण्यात आली आहे. ग्रामस्थांकडून या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करण्यात आलं. श्रीमती निकाळजे, MM Rathod, GP Lahane यांचं या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभलं.
29 seconds.